Ahmednagar मधून. Ahmednagar शहरासह जिल्ह्याला मुसळधार पावसाने झोडपल्याचं पाहायला मिळालं आणि मुसळधार पावसामुळे सीना नदीला पूर आल्याचंही कळतंय. नगर आणि कल्याण महामार्गावरील सीना नदीवरील पूल पूर्णपणे पाण्याखाली गेल्याचं दिसतंय. नगर कल्याण महामार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली असून पर्यायी मार्गाने ही वाहतूक वळवण्यात आली आहे. हवामान खात्याने 3 दिवस नगर जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला होता. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी उमर सय्यद आपल्यासोबत आहेत. उमर, आपण पाहतोय की जोरदार पाऊस पडतोय, पूल बंद आहेत, वाहतूक वळवण्यात आलेली आहे, जनजीवन विस्कळीत झाले. सध्याची काय परिस्थिती आहे, कारण की हवामान विभागाने अंदाज वर्तवला होता.
नक्कीच Ahmednagar जिल्ह्यात 3 दिवस जोरदार पावसाचा अंदाज हा हवामान खात्याने दिला होता आणि त्या अंदाजानुसार काल रात्री अचानकपणे 2 तास सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे शहराच्या बाजूने वाहणाऱ्या सीना नदीला पूर आलाय. त्यामुळे सीना नदीचा पूल हा पाण्याखाली गेला असून नगर कल्याण महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. नगर कल्याण महामार्गावरील वाहतूक पाण्यामुळे पर्याय मार्गाने वळविण्यात आली आहे. काही दिवसापूर्वी देखील पावसामुळे नगर कल्याण महामार्ग बंद करण्यात आला होता आणि पुन्हा काल रात्रीच्या पावसामुळे हा महामार्ग बंद करण्यात आलाय. मात्र या पावसामुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे. बऱ्याच दिवसानंतर पाऊस पडल्याने उकाड्यापासून हैराण झालेल्या नगरकरांना दिलासा मिळाला आहे. मात्र या पावसामुळे नगर कल्याण महामार्ग हा पाणी जाईपर्यंत बंद करण्यात आले आणि सर्व जी वाहतूक आहे ती Ahmednagar Pune महामार्गावरून वळवण्यात आली आहे. श्रद्धा.
नाही, बरोबर आहे, कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. धन्यवाद उमर दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. पुढे जाऊयात आणि सोमवारी म्हणजेच काल दुपारनंतर सिंधुदुर्गाच्या कुडाळ तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश धुवाधार पाऊस कोसळला आणि पावसामुळे वेताळ बांबर्डे हातेरी नदीला पूर सुद्धा आला. पणदूर आणि वेताळ बांबर्डे गावांना जोडणारा हा पूल पुरामध्ये वाहून गेल्याचं दिसतंय आणि पूल वाहून गेल्यामुळे 2 गावांचा संपर्क तुटल्याची माहिती. हातेरी नदीवरील बंधारा पुरामध्ये वाहून गेला आणि त्यामुळे ग्रामस्थांचा मार्ग सुद्धा बंद झालाय. पुढे जाऊयात वाशिममधून पावसासंदर्भातली अपडेट. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा परतीच्या पावसानं धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळतंय, कारण मालेगाव तालुक्यातील कळमेश्वर गावातल्या शेतीला या पावसाचा मोठा फटका बसलाय. परिसरातील धरण ओव्हरफ्लो झालं आणि त्यामुळे नदीला मोठा पूर सुद्धा आला आणि त्यामुळे नदीकाठच्या जमिनी पिकांसह खरडून गेलेल्या आहेत. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. प्रशासनानं त्वरित पंचनामे करण्याची मागणी आता सध्या शेतकरी करतायत.